नमस्कार मित्रांनो, जय करो पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे
सोनू दिदीची तारीख काढायची लग्नाची,
सोनू तारीख लग्नाची आणि आमचे ऋतिक मामाचा साखरपुडा.
ऋतिक मामाचा साखरपुडा आणि उद्या हळद आणि लग्न. तर आता आपण पहिले जाऊ सोनू दिदीकडं, तारीख काढ काढायची आहे ना, तिथं सकाळी तारीख काढायची आहे आणि दुपारी म्हणजे चार वाजता साखरपुडा आहे ऋतिक मामाचा.
तर सगळं काय तुम्हाला दाखवतो, जाम मजा येणार आहे.
आणि इथं मी मेहंदी काढली आणि इथं मी नाव पण टाकलंय.
मेहंदी काढ काय मामाची करवली,
यस यस
मामाची करवली. तर आज जाम मजा येणार आहे, तुम्ही बघतच राहा. आणि उद्या पण व्लॉग येईल. उद्या मला वाटते असं दोन पार्ट येतील, कारण की हलत पण आहे, सांगू शकत नाही, कारण की हलत पण आहे आणि लग्न पण आहे.
शक्यतो दोन पाटा येतील पण नक्की नाही.
तर बघू शकता काय, बघू काय होईल ते
आता हा पुढं चाललाय, मी थोडा मागून जाईल. आता हा चाललाय दीदी संचित.
तिथं काय. चला बघू, चला आता चला जाऊ,
मग आता आम्ही सकाळी तिकडे जाऊ आणि संध्याकाळी इकडे जाऊ आणि उद्या दोन दिवस ऋतिक मामाकडे. चला.
तर चला जाऊ आता, ही नंतर येईल, मी आता चाललो, चला जाऊ. आता पोचलेलो आहे आणि इथं सगळी कामं करायला लागली. आणि आपला बाबू हे आणि नवीन नवरी आलेले इथं चहा पितोय. आणि तनु दिदी आणि यो काय काय करतस काय, अजून आंघोळ नाही झाली? तू काय मारतो मला? ए बाबू चल ये. तर बाबा तुम्हाला कसं वाटते आज तारीख करायची आहे?
बरं वाटते.
तर काय आज काय आहे स्पेशल?
हा, आज तारीख करायचं आहे
हा
लग्नाची, आता लग्न ठरलंय, आज लग्न ठरल.
आज लग्न ठरेल काय? किती वाजता, किती तारखेला येईल ते
त्याचा ब्राह्मण आल्यावर समजल.
असं समजेल ना आज? चालेल. आणि हे सगळं बसलं टी व्ही बघतान. आणि इथं सगळे आलेले इथं कामं करायला. माझी परला
माझा नवरा काय एवढं करणार आहे? किती गाडा मागली पाहिजे, किती आपण मागली पाहिजे माझ्या पण.
बाय. तुझ्या काय आहे ना माझी ना तुला.
मी कन्नू शब्द मिळले पावन या आपण आमचे तर ते हा इथं पण
ए कनिष्का, ए कनिष्का, ए कनिष्का, आय कर आय, आय कर टाटा कर टाटा, टाटा कर टाटा.
हे इकडं बघा, इकडं बघा.
यांची सेल्फी विल्फी चालले.
इकडे बघा, तिथं असं उभा होता ना, तिथं त्या उभ्या तुला इथे होता.
इथं काम करायला घेतलं सगळ्यांनी. रवी दादा पण आलेला आहे. इथं आई पण नुसती सकाळ धरून काम करत असेल. टकलीच काय. आता इथं आलेलो आहे मी आणि इथं नवरा बघू चला काय करतोय. इथं आलता मामा आणि करवला. हे सगळ्या भाजी कापतान आणि बांगड्यावाले पण आलेले मावशी. आणि बघू चला काय चाललंय. थांबलं इथं बघू शकता मामा आणि बाय इथं पण आली आणि सगळे कामं करतात. आणि इथं आय पण बघू शकते.
मी पोला खातच खात
आहे तुला कसं वाटते आज साखरपुडा आहे?
मग मस्त वाटते. माझ्या पोराची साखरपुडा इथं
जोरात बोल, आवाज नाही याच्यात.
नाही काय
तर इथं सगळं काम विम करतात.
आम्ही खाऊ का शेव
हे आता चाऊल धुवायला जाते नदीवर, ते पण तुम्हाला दाखवेन नंतर. आणि इथं सगळी कामं करतात. आम्ही पण सगळं वाढते बिडते. <laughs> आणि मावशी आमची दिवशी खाते शेव बिव खाते साखरपुडा.
शेव साखरपुडा आहे, साखरपुडाला या.
आणि इथं मावशी पण आलेले आहे. तर काय मामा कुठं आहे?
हाय मामा शुक्रवारी येणार आहे.
मामा कधीच नाहीये, मामा भेटत ना आम्हाला.
मग येणार आहे, येईल ना.
तर आता चाललेलं आहे आणि सुवानीने घेतलेला आहे कलश आणि एक एक टोप घेते आणि चाल पण आलेले इथं. आणि बाबू ए
वारे आहे माणूस.
आणि मावशी पण आलेले आहे. आता लेट आले, जाम जाम लेट आले. हिच्या मुलं थांबवलं सगळा, म्हणा कोण कंटाळा आला. चला आता उचललेला आहे सगळे.
ए तिच्या
आता सगळे निघलेले आहेत आणि चला जाऊ आता नदीवर.
व्हिडिओ काढते जाताना.
जाऊ.
ए टोपला घेतलं काय?
अरे यांशी
हाय गाईस, नदीवर जाऊ आपण आता.
नदीवर जा.
इकडून घेऊ दे मग, इथनं हाय करा.
झाली काय हे?
आणि आता चुनधुवाला चालल्यान, अर्ध्या रस्त्यानं आल्या आता अर्ध्या. ही बाई ही कपडा धुवायला चालली.
आम्ही चाललो चून धुवायला. माझे केस सुटले.
हाय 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 हाय. <laughs> या बा या दोघी जणी पाठी मग.
मॅचिंग आहेत ना त्या भावजाच ना.
Double double.
ए काजलचं बोलून नाटक चालू केलं ना.
ए बाबू, ऐ ऐ टाटा.
भारी.
बघा किती चिक्कल बिक्कल आहे नाही एजन्सी चालू आहे आम्ही.
एवढी काजल काजलने मेहनत केली, दिव्याला दाखवते.
काय नाही काय नाही मेहनत बिनत काय नाही हो हिची काय नाही. सगळे हात लावायचे ना हिला कपडे धुवायला.
ए तू कपडे धुवून अशी बोल दिवे आमची तर कपडे धुवायला.
या अंजन मावशी येत नाही, एकटीच चालली चिखलांशी. आम्ही ही कुर्शी चालू आहे. चला हे बघा रस्ता बघा.
हे बघ कडा कडा कपाटावरशी चाललो आम्ही आईचे आईच्या डोंगर जाऊन चाललो.
चला आता आलो नदीजवळ, तर बघूया. कणापाडाला घेतलंय बघा. या सगळ्या बघतान कसा काना पारतान नाही. इकडं सेल्फ्या चालल्या, इकडं दोघी जणी काहीतरी करतान तिथं.
ते बघ काढा पाया पाडला पाया पाडा सगळ्या घेऊन येते एकदम नदी पण दिसेल
तिकडं दोघी जणी कपडा धुतान, इकडे अजून तिघी जणी येतात. काय आहे इथं दिसत पण नाही.
आणि पुढे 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 आले आले
तो बघा आमचा देऊल. या बा आल्यान सगळ्यांच्या पाठीमागनं.
ए दिवस उभी राहा. ए परीक्षा ये नजारा घे ना तिला नको या दोघींना घे या आले दोघी.
नाहीच घेऊ. हिचा फोटो काय खपात नाही. आंबू मावशीला दमवली नाही फोटो काढून काढून.
अरे पाण्यात बस ना आदर्शी. अरे
कडा बघा मस्त आहे.
घरचे तांबे भरून आणले काय? घरचे तांबे भरून आणते म्हणून
टोप पाहिजे का जाळी? तू वत्ते जे तू वत्ते ते जाते दे टोप.
बरोबर हळद नाव घालावं सगळ्या पाया पारा. आता सुवर्णाची कोण
आई
या पारा या नाही तुम्हाला ठेवून जाता मी.
आंबू मावशी कधी आलीस?
आम्ही तर चुकू काल आलो मावा तर गरवण गेला गेलीस.
आव
धुताना नको काढू, धुताना ना काढू नको का माझी नको मला वरती करू वरती आपण सगळीच करू असं त्याला काय होत.
मी चुनच करेन तुमच्या नाही साध्या करू तू.
ये काढ तिथे माझा काय
हिला सगळ्याला व्हिडिओ लागते.
म्हणजे माझ्या बाकीचे आहे का नोकरी ना.
हो, आमचं नको का यावाला.
हे पाया पडतो का?
ए हिला का अंजनबाईला
काय गारली दर्शनाला बघ.
बोलीच नाही.
मी तर गेल्या ना अर्धे नाही चुंदवाला.
नाही ठेवून जात आम्ही या.
पक्की लाव तुझ्या, उद्या पक्की लावते बघ तू. मी मागवते का तू मागवतस?
आम दोघे फोटो काढ. कशी कामाला
हम्म बोला.
हे बाई इकडे इकडे बघ.
तुला नाही मग कोणला.
शिस्तीन लावते मग माकवीन जा.
सगळ्या तू शिस्ती बिस्ती नको बोलू, तू माखव. शिस्त बिस्त काय ना आमच्याकडे, आम्ही बेशिस्त आहोत.
उद्या व्हायचं आता नाही व्हायचं.
ना आम्ही बेशिस्त आहोत दररोज, आ- उद्या पण आज पण बेशिस्त आहोत.
हे पण सगळ्यां गोरी हीच दिसते, पण लावलं नसल मग मस्त दिसत.
परत लाव.
तुझ्यावर आहे आता, मना का माहित चप्पल काढतात का नाही.
ए बाई घे थोडी थोडी, नाही तर जाम मागते.
आपण पार्लरवाले नाही बाबा, साधा मेकअप आपला. काय करा म्हणतो
ए, घे शिस्तीन लावते.
अजिबात असं शिस्त.
असाच राहू दे, धुलाच परत लावेन.
हे मग हिच्या नको का लावाला?
माझ्या पण लावायला पाहिजे, तुझे घे थोडे.
आणि हिच्या पण लावायचं आहे रे, घे तिच्या लावजा.
माझे पण लाव, मी नाही का बोला.
हो हो जाम लाव.
हा जाऊ. नाव कसं होतं पैसे नाव अशी नावशील नाही का नरली पाहिजे ती.
मूर्ती असेल ना. ए मूर्ती मी नाही.
मूर्तीवाली आली ना अजून, अजून आली नाही.
ही बघ कती माकली.
काय पियाणी केली मला हालत बेकार.
तरी जास्त लावला, एक तरी जास्त.
हाय हाय हाय, हे करा करा कली करा, मागवा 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 बाकी.
नंदा भाऊजाई भांडण, नंदा भांजाई भांडण, हे नंदा भाऊजाई भांडण.
अंजन काकी. अगं तेव्हा काय होतं माझे काय गे एवढं तांदूळ आणलं?
हे इथं पण नाही
भाविका बघू आला तर
अगं ये रे उद्या मेकअप
नूर येईल, नूर नूर येईल.
नेली देव तिने. ए ताई दोरुशी घे.
ए बाई, इकडे या.
ए, चप्पल
उभ्या राहा उभ्या राहा उभ्या राहा.
का डबल निपटून तुम्हाला
काय केलं
बा धुवू नका कोणाला.
सगळ्यांना उभ्या कर.
या पिया दीदीने सगळ्यांना मागवली हो.
घ्या ना मग या चाऊल मध्ये घ्या.
ए सगळं असं.
या सगळ्या ऋतिकच्या का लावल्या?
मग ये माग माग ये.
आताची नाही.
मागे एवढं झालं.
आता नवरा दाखव.
स्लॅब दाखवत आहे आपल्याला घाऱ्या.
बस झालं. पुरा देत नाही ना तू, आम्हाला सवय आहे.
बस घे.
आणि करवली माई काढा घेतला नाशील ना.
नाचू नका टीरी टीरी असे नाचू नका.
नाच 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 आहे गाणं बोल.
ये दादा नाचू नका. अशी करायची, अशी अशी करा. डोला पिटाटे ऊन लागते बोल.
<laughs> डोला दिपलं हे बघ दोन.
नाच नाच बाय नाच.
आली कपडे धुवून आता चाललो आम्ही.
हे बघा गो कपडे धुणार नाही मी.
जा माहीत ना डगरा शवलू पायाला रुपता डगरा. हा हिचा फोटो खपात नाही.
चालू, बाय बाय.
शानी आहे तिच्या तिथं टाकते आपल्याला.
बाय बाय
हा आम्ही चाललो देऊन
चाललो. हे बघा हिचा फोटो काय खपात नाही अजून.
घे ना.
होता झुरपाटींशी पक्की थाप.
आम्ही मीना काकी थापी आणि तो दुकानावर ठेव असं.
हे तू कुठल्या पण ब्लॉग मध्ये तेच बोलतास. आमू मावशीच्याला पण रिक्षा स्टार्ट आपटा गोईंग.
हो तो शर्ट ठेवला नाही ना.
मग काय मी व्हिडिओ चालूच नव्हती केली.
आई द्यावा तू ते फोटो काढ माझा एक.
हाय यो बारा नाही दिसा, बारा नाही दिसा, यो बारा नाही दिसा, यो यो बारा नाही दिसा.
हाय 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 नाटावर घरचे
ही बाई आज पण कपडा धुते हो अजून. जेवाला दोन वेळा भात घेतलाय
तीन वेळा भात घेतलाय.
आणि यांनी दहा वेळा भात घेतलाय. करवला बाई हो.
आणि
आता
वांगे किती
ही
मावशी बसले,
ए, मी वरण वाचते, वरण वाचते.
ही पुढचे लग्नाची ही वरमाय काय काय बोलतात
मामी
वरमाय.
काय काय
उद्या जिथे गेला का फोन जावले म्हणून
कलर तरी बघ कसला आहे.
दाखव काय.
केस का पाहिजे.
हो मामा.
देव काय.
आहे काही
आता पुढचा नाही नंबर याचा आहे नाही आय कधी शनिवारी काय याचा.
शनिवारी कोणता?
हा, हो, हा, घे, घे, घे आता, घे, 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 घे.
आई लगेच करा. करा मदत मग.
शनिवारी पोरे पोरेच बोलला तुझा.
मायने सोडायला नको. मदत करा सगळी.
अरे तुझा पोरेच बोलला शनिवारी.
नाहीतर पोरात पोरात शनिवारी शनिवारी मोठा वाला
ए मामी बघलीस काय पण? मामी बघलीस नाही नाही भेटली ना अजून.
मामीला बघितले, मामीला आता बघा मामी.
ए आता शोधून ठेव म्हणजे करायला होईल.
पोरीवर मला सांग सांग कोणती
सांग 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 कानन कानन
कानात सांग कानात सांग.
पापड दे पापड.
नवरदेवला पापड भजी द्या द्या लवकर.
त्याला शंभर पापड दिलं तरी कमी पडत.
ये मग त्याला.
आधी इकडे बघा.
नवरदेवाला शंभर पापड
असं नको बोलू, ब्लॉक मध्ये येईल.
ब्लॉक मध्ये येई ना अच्छा दिया बघल तर ब्लॉग
हे पापड काय गो माझा.
खा तू खा.
याचाच का?
ओघला होईल.
मारला याला. नवरदेवाने जाम पापड खाल्ला जाम.
पापड फेवरेट, पापड फेवरेट नवरदेवाचं.
याने वीस, याने वीस, याने वीस आणि याने तीस.
दहा पापड घाला, दहा दहा पापड घाला.
आणि यांनी दहाव्याला भात घेतलाय, यांनी दहा पापड घाला आणि यांनी दहाव्याला भात घेतलाय. कधी जाऊचो माणसानी शर्टकच होईल नंतर, साखरपुड्याला शर्टकच होईल.
मला पाहिजे.
अय्यो नाही आहे.
ए निमेश, निमेश काको काय काको.
सगळ्या आईलेल्या तारीख काढायला. हे बघा आय, इथं मामी आहे, चहा वाटतंय मामी. हे सुबी मावशी, हे वहिनी, नमस्कार. ही बघा आमची नवरी. तयारी झालेली आहे. सगळी माणसं बसली आणि इकडं नवरी, दादा इथं आणि इथं सगळ्या बायका बिका बसल्या. आतमध्ये जाम गडबड आहे, आतमध्ये नाही जाय नाही. वहिनी बा थंडा बिंडा वाटतंय. ए घे घे, ए घे घे. तुली मागाशी कपडा धुवा ना आता बघ. दे दे, नको म्हणा, जा तू पी. माझ्या वाटणी दमली असेल. बोल काहीतरी बोल. मौन व्रत आहे काय दीदीचा? काय तर चालले दीदी. पाणी पाणी जा तू. सगळ्यांची कामं चालली.
या या पाठी.
पाणी एकच प्यायला बस. काय हे म्हणजे पाणी घे. ए, पाणी कोणाला पाहिजे? कुकून आला पाणी काय पाहिजे?
श्रीराम. भावेन एकत्र शंभो चंदनं कस्तुरटिळकं इथ निश्चित देवता कुंकुमपत्रिका ब्राह्मणस्ते देवतं पूजन उदंड आयुष्य सुखशांती अखंड कल्याण वस्तू अलंकार अक्षतार्थं समर्पयामी. चला, हे शुभ आपण जे आता तारीख ठरवली ती पत्रिका त्यांना द्या पावती. द्या त्यांना. ही मुलीवाल्यांच्या द्या त्यांना. झालं. आता दोघांनी पेढे घ्या, एकमेकाला कुंकू लावा आणि पेढे द्या एकमेकाला. चला, कुंकू लावा प्रत्येक दोघांनी एकमेकाला. आदिन निश्चित देवतम उदंड देवता दोघांनी एकमेकांना तांदूळ लावा, तांदूळाचे दाणे लावा तो कपाळाला. उदंड आयुष्य सुख शांती अखंड कल्याण वस्तू. आता दोघांनी एकमेकाला पेढे चारा, भेटा चला आता झाल्या पेढा.
आता ये
भरवा पेढे. काय करू, हसू बिसू सांगत नाही बोलत. अजून मग व्हॉट्सअपला पाठवते काय तुम्ही लोकांनी, तेच करायला आता सगळीकडे फिरवाल.
बरोबर नाही उचलली काय
हे वरती बघ ऋतिक.
त्यात त्यात चालू आहे.
हालत का अशी वाटते?
हे हे भाल लागे आंबाचं नाव.
ओय, आज याला काढायला सांग. आवडत आहे जाम माकवती.
आंबाचा काला काय ना तो.
तो खाल्ला जमते बोलते.
आधी अशी पुंजू नको का आधी?
आधी कुंकू घाल.
अरे आधी पुंजू होता मग ते चावल घेतली काला पोका ना आधी आधी पोका.
ए त्या माईला बोलव. ए धीरज, माईला बोलव. ए त्या काका बस जा. या चल चल जा बस जा काका जवळ जा.
आधी पोक.
ये ये
ए इकडं बघू दे. एकाशी पोकते.
हे बोल.
आम्ही चाललो घरी.
ए सोयऱ्या.
ए जास्त नाही एका एकाने काढून घ्यायचे. आरती पुंजा.
कोणला? तो त्याचे ब्लॉग.
काय ये पुंजा मग ते कर जा युट्यूब.
ही बाई उलटीच पुसते आज.
ए तुम्ही पुंजा काय?
ए, हात
ये काय ये हाई.
ए,
ऐका.
ए उद्या या बैलच्या सगळ्या बैलचे बसवायचे.
उद्या या. आज नाही उद्या या. चला तयारी बादी.
हात कर हात कर.
हाय.
ए मी जा.
त्याला मागवलंच नाही.
कंगोटी नाही कंगोटी नाही व्हायचं अवतार मग कसा आहे?
मग मला नको मागू. मी आता मी तुझ्या मामा मागतो त्याला मागवता.
ए माकोला माको माको.
ए, अशीच करते अगं. मारायला यावा.
असे ते माको.
मारण. अलिबागवाला तसंच आणि आवाज असं.
पटापट पटापट हात नाही चालू. पटापट पटापट हात आला होई टाकर गंधाचा आणि बँडवर राहिलं
माझ्या ए सकाळची अलिबागवाला तसंच कुंदूवाला.
आपण हवे करूया. ते लाला तर नको ना होईल ना.
ए दादू, अ दादू उचल.
काय?
दादू ना बिझी आहे.
थांब थांब.
गाडा.
दादू बिझी आहे.
ओय.
हे आलं मला काढलीच काय?
काढले काढले काढले, आले आले.
ओ ओ मावशी काढली तुला. ओय धीरज दे. इबा इबा स्वतः अलिबाग ए मारीन रावला त्या नवीन वडलंय ना.
आता चावला कुणाला पळशील.
तसं बोलतोस तर उद्या मागवतच नाही तू. दादा गेला. अगो चपलं रे स्वतःला ना माकून दे ना.
निघोची नाही. तिकडे लाव. निघोची नाही होत.
गेले अंतरांग ते आणि आहे नंतर बोलले घर तू बघ
चावल्या इकडे.
बस का देव.
त्यात काढू.
चांगला काय?
हे काय हे आज पुन्हा भाऊ पुन्हा नाही ना
घ्या आता.
ए गुलाब भाऊजी हे नंतर जाऊ दे साखरपुडा मग आमची ना आईचे मग फोटो कर आमचा.
नाही, तुझं तुझी कशी करणार?
मी बोल दादा तुला ते समजत नाही का बोलते मी एवढा ओरडते.
तुम्ही गेल्या होत्या म्हणजे तुम्ही आमच्या गेल्या सगळ्या तिकडं. तुला कोण नाही इथं राजा.
सकाळची आईला मी किती पिसाले एवढे दिवस कुठं पिसाले.
म्हणजे भाजी तरी काय ए, इथं स- सकाळी घरात भाजी केली बघ तिला त्यांना. भाजी कुठे गेली? भाजी आता गेली.
अगं मी करून देत होतो तिला, बोल मी आदवते आणि जाते दुकान नको बोलते जा बोलते सांगते मी दुकानात गेलं.
या सगळ्या गेल्या तिकडं एकदा एकदाच गेल्या ह्या त्या तिकडं सगळ्या.
काय त्याला पाहिजे तर काय ठेवील तो, मी फक्त काढते घे बघ. ठेवील पाणी पिता निघशील तू. ए बघ जे, अगं बघ ना, तुमची भोप्याची कशाला आहे, माझी नाही. तो काय घ्यायला त्याचं काढून देते मी आपलं. नाही ते काढून देते त्याला. काढली तिची याला बसलेली.
हे बघ काय काढते होती.
अंजन म्हणजे मुद्दा मुद्दा येतो, मुद्दा मुद्दा. हो. ही नवरदेवची आजी आहे हो. नवरदेवची आजी हाय कर. ए नवरदेवची आजी हाय कर, हाय कर, अशी हाय कर. हा. यो खादड बकर करवला आहे.
ए थांब थांब. नवरदेव राहू दे, थांब जरासा.
बिल्डर नसतो तुम्ही बिल्डर नसाल. मामी मावशी आहे तर बिरडा नेसतान नोट काढते मावशी, काहीतरी सांगते.
ए ताई बाई घे ना बोलशील नको म्हणा हो ताई नको.
संध्याकाळी मस्त बिरडा होईल, वाटाण्यांची भाजी, जेवायला या.
आता बाबा पण आलेला आहे कल्याणवर्षी. बाबा कसे आहात?
मजेत आहे एकदम मजेत.
अरे लग्नाला आले.
हल्दीला आलो, हल्दीला.
हा काय करता हो? आणि इथं बँड बिंड आलेला आहे आणि थोड्या वेळाला निघू. आणि नवरा बघू शकतो नुसता फोनावर आलाय, नुसतं एकमेकाला फोना करतात. इथं सगळ्या बायका बसल्यान, सगळ्या आया सगळे बसल्यान बघू शकता. आणि इथं काय करतात नवऱ्याची आई. आणि काय चालू आहे?
ए बाबू ये.